महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा, धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा, धाराशिव जिल्हा तलाठी संघाचा. चुकीच्या पद्धतीने बोगस गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई, चुकीच्या पद्धतीने खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. स्वागत करतो. आपण उपस्थित झाला, हा आपला लढा आपण नक्कीच यशस्वी करून दाखवू हा विश्वास बाळगतो आणि थोडक्यात माझं म्हणणं संपवतो. जय हिंद. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा. हम सब. चुकीचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कार्यवाही, चुकीचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
आंबी, तालुका भूम येथील मंडळ अधिकारी श्री दिनेश बहिरवाल यांच्यावरती शासकीय कामकाज करत असताना एक आरओरची नोंद होती, ती त्यांनी मंजूर केली म्हणून त्या आकसबुद्धीने एका तक्रारदाराने पोलीस स्टेशन आंबी येथे एक त्यांच्याविरुद्ध वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता त्यांचा त्या प्रकरणामध्ये कसलाही संबंध नसताना देखील त्यांच्यावरती हा खोटा आणि चुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळेच आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व तलाठी, ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी हे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला आम्ही इथे बसलेलो आहोत. याबाबतचे निवेदन दिनांक 16 रोजीच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही जिल्हा तलाठी संघाच्या वतीने यापूर्वीच दिलेले आहे आणि आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व आठी तालुक्यातील सर्व सभासद हे आजच्या या धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
तुमची मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय असणार?
आमची मागणीबाबतचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना यापूर्वीच दिलेलं आहे आणि ही मागणी आमची तातडीने मागणी मान्य नाही झाली, ह्याचं पुढचं स्वरूप म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत आणि त्याउपरही आम्हाला न्याय नाही मिळाला तर संपूर्ण राज्यभर देखील या आंदोलनाची दखल निश्चित राज्य संघटना म्हणून घेतली जाईल, असं या निमित्ताने सांगू इच्छितो.
आपापल्या कार्यालयामध्ये सगळे आज गैरहजर आहेत का? रजा टाकली का काय विषय?
हो, याबाबतचं आम्ही मान्य जिल्हा
सदर प्रकरणाची कुठलीही चौकशी न करता जो गुन्हा दाखल केलेला आहे तो अतिशय चुकीच्या प्रकारचा आहे. एकतर FIR दाखल केलेला पाठीमागे घेण्यात यावा आणि आम्हाला योग्य न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.